नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नवीन आणि छोटी उखाणे खास महिलांसाठी. उखाणे आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. हळदी कुंकवाला गिफ्ट देण्याची आहे प्रथा, रावांसोबत राहून दूर झाल्या साऱ्या व्यथा. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, रावांचे नाव घेण्याचा मला मान भेटला पहिला. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठी परमेश्वर उभा. वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, सचिन रावांचे नाव घेते घुमडेची सून. गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. सारच गेलंय बदलून माझं नावही नवं, रावांनी दिलं मला सर्वच जे हवं. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. जास्वंदाच्या फुलाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.